नमस्कार, मी कौस्तुभ शेलार, kelfa या आपल्या इन्स्टा हँडलवर आपले स्वागत करतो. आज एक नवीन पुस्तक घेऊन तुमच्या भेटीला येतोय. तर पुस्तकाचं नाव आहे छत्रपती संभाजी जीवन आणि बलिदान. तर हे पुस्तक नवीनच प्रदर्शित झालेलं आहे. हे पुस्तक प्रथम इंग्रजीमध्ये होतं आणि या पुस्तकाचं इंग्रजी नाव होतं Life and Death of Sambhaji आणि हे लिहिलं होतं मेघा देशमुख भास्करन. तर ह्याच्या आधी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरही एक पुस्तक लिहिलं होतं. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांवर फार पुस्तकं आले, पण या पुस्तकामध्ये थोडासा फेरबदल आहे. म्हणजे इतिहासात फेरबदल नाही, काही वर्णन आहेत, काही नकाशे आहेत. पण या पुस्तकात वाचण्यासारखं काय आहे की असा एक नायक ज्याचे विधिलिखित रक्ताने लिहिलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगल बादशाह औरंगजेबाच्या नजरकैदेतून स्वतःची आणि शंभूराजांची सुटका करून घेतली, परंतु छोट्या शंभूराजांना एकट्यालाच मागे ठेवून शिवाजी महाराज राजगडावर परतले. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगून ते साकार करण्यासाठी संघर्ष करणाऱ्या आपल्या आबासाहेबांच्या छत्रछायेत वाढलेले शंभूराजे लहान वयातच मराठा व मोगलांचे दुश्मन झाले. त्यांच्या संघर्षात ओढले गेले. भावनेच्या आहारी जाऊन घेतलेल्या निर्णयांची बरीच मोठी किंमत शंभूराजांना मोजावी लागली. शिवरायांच्या अचानक मृत्यूनंतर शंभूराजे छत्रपती झाले, परंतु त्यांच्या मस्तकावरील हा मुकुट काटेरी होता. यानंतर शंभूराजांच्या आयुष्यात होता केवळ संघर्ष. बादशाह औरंगजेब दिल्लीवरून दक्षिणेकडे चाल करून आला होता. संघर्ष केवळ युद्धभूमीवर नव्हता, तर राजमहालातील कारस्थानांमुळे त्यांच्या अंतर्मनातही सुरू होता. छत्रपती शिवरायांवरही इतक्या प्रचंड मोठ्या मुघल सैन्यानी दोन हात करण्याची वेळ कधीच आली नव्हती. इतिहासाने संभाजीराजांवर अन्यायच केला, परंतु त्यांच्या संघर्षामुळे त्यांनी स्वराज्य योद्ध्याच्या अनेक पिढ्यांमध्ये स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग पेटत ठेवले. त्यामुळेच औरंगजेबाचा जिहाद नामशेष झाला असे खात्रीने म्हणता येईल. या रोमहर्षक इतिहासाचा सर्वांगीण वेध घेणारी कादंबरी म्हणजे छत्रपती संभाजी जीवन आणि बलिदान. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, नक्की विकत घ्या. या पुस्तकाची किंमत आहे पाचशे नव्याण्णव रुपये. तुम्हाला हे पुस्तक ऑनलाईन आणि ऑफलाईन सर्वत्र उपलब्ध आहे. आणि हो, लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा हा चित्रपट येतोय संभाजीराजांवर, तर हा चित्रपट नक्की बघा, सहकुटुंब बघा आणि आपल्या राजांचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवा. वाचत राहा, आनंदी राहा, खुश राहा. तुम्हाला तर माहिती आहे, वाचाल तर वाचाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज संभाजी माझ, राज संभाजी माझ, शिवतांडवाची आग, आला सह्याद्रीचा वाघ. राज संभाजी माझ, राज संभाजी माझ, वाहून कवळी माळ, आला जगदंबेचा बाळ.